नमस्कार मैत्रिणींनो, मी करिश्मा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे नागपंचमी. या सणाला नागदेवतेची पूजा करून वेगवेगळ्या पारंपरिक पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेष असे गोडधोडाचे काही खास पदार्थ घरोघरीच तयार केले जातात. यातील एक हमखास प्रत्येकाच्या घरी केला जाणारा पदार्थ म्हणजे ओल्या नारळाच्या करंज्या. अगदी सोपी आहे ही रेसिपी, जी कोणीही अगदी सहजपणे करू शकतं. या करंज्यांमध्ये जे सारण घातलं आहे ते चण्याच्या डाळीचे तयार केलेले आहे. काही जण ओल्या नारळाच्या सारणाच्या करंज्या रेडी करतात, पण मी नवीन इनोव्हेशन म्हणून ही पद्धत निवडलेली आहे, पण चवीला एकदम जबरदस्त लागतात. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघाल अशी मी आशा करते. चला तर मग स्टार्ट करूया रेसिपीला.
चला तर मग बघूया कृती आणि साहित्य. इथे मी प्रथम चण्याची डाळ घेतलेली आहे, ती मी 2-3 वेळा धुवून आता मी याला कुकरमध्ये 2 शिट्या काढणार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळायची वाट बघायची आहे. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदळाचे पीठ घालूया. जेवढं पाणी आहे तेवढं मावेल एवढं तांदळाचे पीठ घाला आणि मिक्स करत राहा. पीठ घट्ट होईपर्यंत आपल्याला हे तांदळाचे पीठ असं सतत घालायचं आहे, जेवढं मावेल तेवढं. गॅस आपल्याला स्लो आचेवरतीच ठेवायचा आहे. सर्व एकजीव करून घ्या मिश्रण. बघा आता आपलं थोडंफार तरी पीठ घट्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पूर्ण एकजीव करून घ्या. बघा आता आपलं हे रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला 5 मिनटं वाफ द्यायची आहे तांदळाची उकड करण्यासाठी. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आता आपण एका भांड्यामध्ये बडीशोप आणि वेलची टाकून गरम करून घेऊया.
आता याला आपण मस्त एकदम गरम करून घेऊया. आता गरम करून झालेलं आहे, गॅस बंद करा आणि आपण आता एका साईडला काढून घेऊया. आणि आपण आता ह्याची पेस्ट बनवणार आहोत. त्यानंतर आता आपण एका भांड्यामध्ये जी आपण डाळ लावली होती कुकरला ती ह्यात टाकूया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलचीची पूड टाकणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकूया. आपण आता याला एकजीव करून घेऊया. गूळ पातळ होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा आता हे आपलं पूर्ण गुळाचं पाणी सुटून आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला पूर्ण घट्ट होईपर्यंत ह्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा आता हे मिश्रण पूर्ण घट्ट झालेलं आहे. मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण जे मगाशी 5 मिनिटं उकडीसाठी ठेवलं होतं तांदळाचं, आता आपण ते काढून घ्या मळण्यासाठी. थोडं पाणी लावून आपल्याला हे मळायचं आहे आणि पीठ एकदम असं सॉफ्ट झालं पाहिजे. बघा आता हे पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण यांचं पुरीच्या आकारामध्ये सगळं लाटून घेऊया. आपण आता हे पुरीच्या आकारामध्ये लाटून घेऊया. आपलं ते एक पुरी टाईप झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिश्रण घालूया, जे आपण गुळाचं केलं होतं आणि डाळीचं, ते आपण त्यात घालूया. त्याला एका बाजूने पाणी लावा जेणेकरून ते व्यवस्थित चिटकेल आणि त्याला व्यवस्थित पूर्ण साईडने दाबा. आणि चिरण्याच्या साहाय्याने त्याला एक डिझाईनचा आकार द्या.
बघा आता आपली एक अशीच करंजी आता एक रेडी झालेली आहे. आता आपण अशा बाकीच्याच करून घेऊया. आता माझ्या बाकीच्या पण करंज्या झालेल्या आहेत. आता आपण यांना उकड्यासाठी ठेवूया. उकड्यासाठी मी पहिला एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे 2 वाट्या. त्यानंतर मी एका चाळणीला तेल लावून ग्रीस करून घेत आहे पूर्ण चाळण, जेणेकरून आपले जे करंजी आहे ते चिटकणार नाहीत, व्यवस्थित आपल्याला काढता येईल. तेल जास्त प्रमाणात लावा. आता आपली चाळण वरती ठेवा भांड्यावरती. त्यानंतर एक एक करून करंजी ठेवा व्यवस्थित. आता त्याला आपण 5 ते 10 मिनटं आपण त्याला वाफेवरती उकडून घेऊया मोठ्या गॅसवरती.
आता आमच्या ukadichya karanjya ready झालेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली आमची आजची डिश आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या घरी पण तुम्ही नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.